जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
इथे चित्रसंगीता हक्के राणे आणि जो वकील होते काय भजेपायतून जिलाबी मागतो तो चकना, हे फडणवीसनं चिवाडून दिलेले कुत्रे. जरांगे पाटलासारखा हत्ती मुंबईला निघाल्यानंतर असे कुत्रे भुकणारच. या कुत्र्यासाठी एक शेर बोलतो, अरे खुद के लिए जीते हैं कुत्ते, खुद के लिए जीते हैं कुत्ते, लेकिन जो देश धर्म और दूसरों के लिए जिए वही अपने माँ बाप के चित्ते. जैसे कि मराठों के लिए जरांगे पाटील जीते, जैसे कि मराठों के लिए जरांगे पाटील जीते. 300हून अधिक आमदार, खासदार, मंत्री, संत्री मराठी जातीचे. हे जातीच्या भरोश्यावर निवडून येतात, पण जातीसाठी काहीच करत नाही. फक्त जगतात कशासाठी? खुर्चीसाठी. कोणी पाच म्हणजे याच्या ढुंगणाला खुर्ची चिटकेलच पाहिजे बुवा. कोणाच्या 5 वर्ष झाले चिटकेले, कोणाच्या 10 वर्ष झाले, 35 झाले, 40 झाले खुर्चीसाठी. मला नेहमी प्रश्न पडतो की खुर्चीवरच जर मेला तर जाळाव कसा घरच्यानं, म्हणजे घरच्यानं तो जाळाव कसा? त्याच्या घरच्याला सल्ला आहे माई की खुर्ची सगटच सरनावर टाकायचा आणि ते एका हातात डब्बा द्यायचा आणि एका हातात नोटायचं बंडल. ओट देव नोट ल्यो, ओट देव नोट ल्यो, आणि दुसऱ्या भोंग्यात लावून द्यायचं, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, मी पुन्हा येईल, आणि बसेल तुमच्या बोकांडी. आमच्या बोकांडी दोनदा बसले तुम्ही, पण उतरायचं नाव काही घ्यायचं नाही. पण जरांगे पाटील नक्कीच तुम्हाला उतरवल्याशिवाय राहणार नाही. जरांगे पाटलाचं चुकलं काय की ते फक्त हेच म्हणतात की बा आमच्या जातीचे, माझ्या जातीचे मुलं तुमच्या इतकेच मार्क पाडतात, तुमच्यासारखेच रात्रंदिवस अभ्यास करतात, त्याला कुठंतरी त्याचा विचार करा, एवढंच ना. मी एक बातमी पाहिली की जरांगेची हवा गेली. आता असं काही झाल्याच्या नंतर मला टेन्शन आल्यानंतर मी एकच सनी देओलचा पिक्चर पाहत असतो. घरी आलो, बायकोला म्हणलं सनी देओलचा पिक्चरला मोबाईल टीव्हीला कनेक्ट करून सनी देओलचा पिक्चर लाव. सनी देओलचा पिक्चर लावायला गेली ती तिथं आला पुष्पा 2, आणि तिच्यात एक डायलॉग होता, अब झुकेगा नहीं साला, अब झुकेगा नहीं साला. मी लगेच जरांगे पाटलाच्या जवळच्या माणसाला फोन केला आणि म्हटलं की आता जरांगे पाटलाला मुंबईत गेल्यानंतर एकच डायलॉग बोलायला हवा, अब झुकेगा नहीं साला.
अरे काय मराठीची हवा गेली, जरांगेची हवा गेली. मराठी ही लढवय्या जात आहे. छत्रपती शिवाजी महाराजपासून पहा, मराठी हे लढवय्या असून जे ठरवलं ते करतातच. जर छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी अवतरले नसते तर तुम्हाला कुंकाचा रंग सुद्धा सांगता आला नसता. माझं या ठिकाणाहून मराठी बांधवांना एकच विनंती आहे की जरांगे पाटलासारखा सेनापती, आपले राजे छत्रपती आणि जरांगे सेनापती आहेत आणि आपण नेहमी सैन्यानं आणि मावळ्यानं छत्रपतीसाठी सारखं आपल्या सेनापती मागं उभं राहिलं पाहिजेत. म्हणून हजारोंच्या, लाखोंच्या, करोडोंच्या संख्येनं आपण मोर्चात सहभागी व्हायचं आहे. एवढंच माझं या ठिकाणाहून सांगणं आहे. धन्यवाद.